Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
राजाचे कुर्ले ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सौ मंदा माने यांची बिनविरोध निवड. खटाव तालुक्यातील राजाचे कुर्ले येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी मंदा हनुमंत माने यांची बिनविरोध निवड झाली आहे. यापूर्वीचे उपसरपंच राहुल माने यांनी राजीनामा दिल्यानंतर उपसरपंच पद रिक्त झालं होतं, त्यामुळे ही निवड प्रक्रिया पार पडली. या निवडीप्रसंगी सरपंच संगीता माने, ग्रामपंचायत सदस्य निलेश माने, किशोर माने, सचिन पवार, संतोष भाग्यवंत, ग्रामपंचायत सदस्य अंजली माने, सोनाली माने, सारिका माने, सुजाता शेडगे, निवडणूक निर्णय अधिकारी PB Ghorpade, ग्रामसेवक उमेश पानसरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या निवडीबद्दल नूतन उपसरपंच मंदा माने यांचे माजी सरपंच समरजित राजे भोसले, माजी उपसरपंच बळवंत माने, माजी सरपंच श्रीरंग माने, माजी पोलीस निरीक्षक संभाजी पावसे, माजी पोलीस पाटील छन्नू सिंग पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य बळवंत माने, माजी उपसरपंच बळीराम माने, माजी मार्केट कमिटी उपसभापती अनिल माने, माजी सरपंच धनाजी चव्हाण, वैभव घोरपडे, अक्षय भाग्यवंत, हर्षद जगताप, प्रमोद माने, उमेश उमापे, नरेश भाग्यवंत, ऋषी जाधव आदींसह गावातील ग्रामस्थांनी अभिनंदन केले.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.